कैलास धोबी यांचं स्वतःचं शेत आहे, परंतु त्यांच्या आजोबापासून वडिलांपासून त्यांचं एकत्रित करण्याची शेती होती, परंतु त्याला वारस न लावता त्या शेतीवरती परस्पर त्याच्या काकाच्या मुलाने हां अविनाश धोबी आहे डोंगर कापूस ते त्यांनी करून घेतली.
बाजरीच्या पिकांना नांगरून टाकलं.
परत त्याची बाजरी होती, ती बाजरीचं पीक सगळं नांगरून टाकलेलं आहे. तर याविषयी त्वरित त्यांच्या नावावर होण्यासाठी आपलं सहकार्य पाहिजे आणि पोलीस कारवाई त्यांच्यावर व्हावी. तसेच आपल्या धुळे, जळगाव आणि नंदुरबार या तीन जिल्ह्यांमध्ये आज तागायतपर्यंत आदिवासी मुलामुलींना शिष्यवृत्ती मिळालेली नाही, तर ते शिष्यवृत्तीपासून वंचित आहेत. तसेच ते ड्रेस घेऊ शकत नाही आणि वह्या पुस्तके पण घेऊ शकत नाही, म्हणून आपल्या स्तरावरून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
ते पी ओ ऑफिसला आपण एकदा जाऊन या.
शाळांच्या मुलांच्या बी साहेब ते
तुम्ही पी ओ साहेबाशी बोला.
तीन वर्षाच्या आधीपासून
हा गरीब आहे साहेब, भयंकर गरीब आहे, त्याला काहीच नाही आहे.
पी ओ साहेबाशी.
महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष देवीसिंग वाना सोनवणे. कैलास गणपत धोबी राहणार कापडणे यांची वडिलोपार्जित शेती त्यांचे काकाचे मुले अविन अविनाश डोंगर धोबी यांनी परस्पररित्या वारस न लावता आपल्या नावावर करून घेतलेले, त्याविषयीचं निवेदन मा महाशय जिल्हा अधिकारी यांना दिलेले आहे. तसेच सोनगीर पोलीस स्टेशन येथे सुद्धा त्यांचा अर्ज दिलेला आहे. तरी कैलास धोबी याला ते शेती त्याच्या नावावर व्हावी, हां कैलास गणपत धोबी यांच्या नावावर व्हावी व त्याचा जो हक्क आहे तो हक्क त्याला मिळावा.
कैलास गणपत धोबी.
आणि त्याची आता त्याची बा बाजरी पेरलेली होती ती बाजरी त्यांनी
डोकं एवढली बाजरी नांगरून टाकली. डोकं एवढली बाजरी.
पलटी नांगर टाकून डोक्या एवढी बाजरी.
ट्रॅक्टरने पलटी नांगर टाकून ती नांगरून नष्ट करण्यात आलेले.
ट्रॅक्टरवाल्याचं नाव सांगा.
ट्रॅक्टरवाल्याचं नाव स धनराज लोटन पाटील.
धनराज लोटन पाटील देवभाने यांनी ती बाजरी
धनराज लोटन पाटील देवभाई.
ट्रॅक्टर नंबर एम एच अठरा.
नो हे नेस्तनाबूत केलेली आहे. तरी या सगळ्यांवर पोलीस कारवाई व्हावे व कैलास गणपत धोबी याच्या नावे त्याच्या वारस लागून त्याला ती शेती त्याला मिळावी आणि न्याय मिळावा.
न्याय मिळावा.
आदिवासी क्रांती संघटनेकडून आदिवासी मुलं आणि मुलींना तीन वर्षापासून
सगळे मुला मुलांना आदिवासी
शिष्यवृत्ती मिळालेली नाही तर त्याच्यापासून ते वंचित आहेत शिष्यवृत्तीपासून.
शिष्यवृत्ती अजूनपर्यंत मिळालेली नाही. तीन चार वर्ष झाले वंचित आहे.
तरी त्यांना शिष्यवृत्ती मुळा मिळावी आणि त्याच वेळेस ते कपडे आणि वह्या पुस्तकं ते घेऊ शकतील, अन्यथा ते लाभापासून वंचित राहत आहेत.